नांदणीमधील माधुरी हत्तीणीला तातडीनं पाठवतो असं वनताराचे सीईओ म्हणाले आहेत का? आमदार सतेज पाटलांचा सवाल, लाखो जणांनी स्वाक्षरी करत दिला पाठिंबा. वनताराचे सीईओ काल कोल्हापूरमध्ये आले होते, मात्र या बैठकीला विरोधी पक्षातील एकाही आमदाराला बोलावलं नाही. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकं काय झालं याची माहिती नाही. महादेवी हत्ती तातडीनं पाठवतो असं वनताराचे सीईओ यांनी म्हटलं आहे का, असा सवाल काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणीमधील महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी सतेज पाटील यांच्या माध्यमातून स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी दोन लाख चार हजार चारशे एकवीस जणांनी पाठिंबा दिलेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून ही स्वाक्षरी मोहीम सुरू होती. यामध्ये ऑनलाईन एक फॉर्म देण्यात आला. महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या भूमिकेला पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी झालेल्या नागरिकांच्या अर्जाचे प्रिंट काढले आहेत. नांदणी मठाच्या स्वामींच्या हस्ते या पत्रांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर आज या पोस्टाच्या माध्यमातून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना या स्वाक्षऱ्यांचे निवेदन पाठवण्यात आलं.
आहे कारण
नाही, काल सीईओ आलेले आम्हाला माहित नाही, कारण की फक्त सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार तिथं उपस्थित होते. त्यामुळे त्यांचं आणि सीईओंचं बोलणं काय झालं, ॲग्रीमेंटला पोचले का, सेटलमेंट झाली का, हे आम्हाला काही माहित नाही. पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं की कायदेशीर बाब आहे, ती कायदेशीर बाब होणार आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट आलं. तर मला वाटतं आता सत्ताधारी पक्षाचे काल आमदार आणि खासदार त्यामध्ये होते, त्यांनी भूमिका जाहीर केली पाहिजे की किती दिवसात हत्ती परत येणार आहे. लोकभावना आम्ही पोचवायचं, विरो विरोधी पक्ष म्हणून लोकभावना आम्ही पोचवायचं काम केलेलं आहे. आता सत्ताधारी म्हणून कधी येणार आहे ते त्यांनी जाहीर करावं.
वनताराचं सेंटर इथं उभं करू अशा पद्धतीची एक त्यांनी सूचना केलेली आहे.
नाही, मला कल्पना नाही.
माधुरीचं
काल मला मी त्या बैठकीला काल नव्हतो, आम्हाला त्या बैठकीला बोलवलं नव्हतं, त्यामुळे तिथं काय घडलं काय नाही घडलं याच्यावर मी कॉमेंट्स देऊ शकणार नाही.
आपल्या या हत्ती बदल्यात तुम्ही चार हत्ती त्यांना देऊ शकता. चंदगड, आजरा या परिसरात फिरणार.
नाही, शंभर टक्के चंदगड, गडहिंग्लज, आजरा या भागामध्ये आमचं शेतीचं नुकसान करणारे हत्ती आहेत, ते आम्ही तिकडे पाठवून देऊ शकतो. परंतु हा माणसाळलेला हत्ती, त्याची निगा आम्ही इथं चांगल्या पद्धतीनं राखू, अगदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवू, निगा राखू. म्हणजे त्यांनी प्रोटोकॉल एखादा द्यावा की कशा पद्धतीने ह्याची निगा राखली जाईल, कशा पद्धतीने केलं जाईल, तशी आम्ही निगा राखू. परंतु हा धार्मिक विषय आहे, हा पारंपरिक विषय आहे. विशेष करून जैन समाजाबद्दल एक वातावरण असं निर्माण झालं की चौदा हजार गौशाळा जैन समाज देशभर आणि जगभर चालवत आहे आणि एक हत्ती सांभाळू शकत नाही का समाज, असं कारण नसताना एक वातावरण झालंय. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हा हत्ती परत समाजाकडे यावा अशी अपेक्षा ठेवली.
महादेवी.
Bureau report, S B N Marathi, Nandani.